सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल ऐकला असेल, पाहिला असेल की मकर संक्रांतीनंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय बाजारभाव राहतील, म्हणजे 15 तारखेनंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव काय राहणार आहे. सध्या तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मात्र स्थिर आहे. तर 15 तारखेनंतर कांदा बाजारामध्ये काय परिणाम राहतील हे आपल्याला व्यवस्थितरित्या पाहायचं आहे. कशा पद्धतीने बाजारभाव राहतील, आवक काय राहतील, आवक वाढणार की कमी होणार आणि जानेवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत बाजारभाव काय राहणार आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा बाजारभाव काय असण्याची शक्यता असेल तर त्याबद्दल तर्कशूर वगैरे लावून आपण हे बाजारभाव आता आपण व्यवस्थित सांगणार आहे. आणि आजचा कांदा बाजारभाव सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहे काय होता आणि कालचा काय होता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर गरव्या कांद्याचा पण बाजारभाव आपण सांगणार आहे. संभाजी सर, आपण गरव्या कांद्याचा पण बाजारभाव सांगूया. तर सर्वप्रथम सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. भरपूर दिवसांनी आपण परत एकदा लाईव्ह आलेला आहे आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर आज सकाळी आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो कांद्याचा लिलाव आहे ते आपण लाईव्ह दाखवलेला आहे. भरपूर शेतकऱ्यांनी ते बाजारभाव म्हणजे लाईव्ह लिलाव ते पाहिला असेल. तर कशा रीतीने आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव होता. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी आपण आपल्या लाईव्ह स्ट्रीमला जोडण्याचा प्रयत्न करा. तर भरपूर दिवस झाले आपण लाईव्ह स्ट्रीम केलं नाही आहेत. कशा प्रकारे याचा बाजारभाव राहतील आणि लवकरात लवकर तुम्हाला काय डिसिजन घ्यायचा आहे कांदा बाजाराबद्दल, कांदा कधी आणायचा आहे आणि कोणाकडे टाकायचा आहे. तर अगर शेतकरी मित्रांनो तुम्ही नवीन असाल का आपल्या <clears throat> कांदा उत्पादनामध्ये आणि तुम्ही कांदा वगैरे लावण केलेला असेल आणि परत तुमचा कांदा मार्केटमध्ये घेऊन आलेला असेल, तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे आहे, कोणाकडे टाकायचं असेल तर आपण डायरेक्टली आपला नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. डायरेक्ट आपल्याशी तुम्ही बोलून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काय बाजारभाव राहतील हे पण सांगणार आहे. तर आज आपण सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह लिलाव केला, लाईव्ह पाहिला कशा पद्धतीने बाजारभाव होता. तर आज फक्त 360 गाड्याची आवक होती. कालच्यापेक्षा जवळजवळ 45 गाडीने आवक कमी होती, मात्र बाजारभावामध्ये तेजी नव्हती. तर तेजी नसण्याचे अनेक कारणे आहेत, आपण ते जाणून घ्यायचं आहे नेमकं तेजी का नाही आहेत आणि पुढे अजून काय राहतील बाजारभाव. ठीक आहे, आता तुम्ही कमेंट करू नका, माझं थोडं आपलं सर्व आपलं बोलणं होऊ द्या, सगळं माझे जे मुद्दे आहेत ते आपण शेतकऱ्यांना सांगूया सर्वप्रथम. तर तुम्ही नंतर मी सांगेल तेव्हा तुम्ही सांगा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक होती फक्त 360 गाड्याची आवक आहे. कालच्या तुलनेने जवळजवळ जी आवक आहे ती 45 गाड्यांनी कमी होय, परंतु बाजारभावामध्ये कुठलाही तेजी नव्हती. बाजारभाव उलटा स्थिर होता. म्हणजे काल 405 गाडी आवक होती आणि कालचा जो बाजारभाव आहे त्याच पद्धतीने आजचा बाजारभाव निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो बाजारभाव आहे, काही वक्कल एक दोन जो वक्कल आहे ते 3400, 3500, 3600 याच्या पुढे एकही वक्कल गेले नाही आहे. ठीक आहे, म्हणजे लाल कांद्याचा सांगतोय, गरवा कांद्याचा नाही आहे. लाल कांद्याचा बाजारभाव आहे एक दोन जो वक्कल आहे ते 3400, 3500, 3600 काही मोजके वक्कल. आणि सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे तर 3000 2800 ते आपला सॉरी 2800 ते 3300 रुपये दरम्यान आज एक नंबर बाजारभाव विकला गेलेला आहे. आणि जो 2 नंबर बाजारभाव आहे 2500 ते 2800 आणि 3 नंबर जो आहे 2200 ते 2500 रुपये. आणि गोल्टा गोल्टी जो आहे 1800 रुपयापासून सुरुवात आहे. आणि जो 2 नंबर आणि 3 नंबर कांद्याला सुद्धा सध्या सोलापूर मार्केटमध्ये 2400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. लहान कांद्याला सध्या मागणी भरपूर आहे. लहान कांद्याला सध्या सोलापूर मार्केटमध्ये 2500 रुपयापासून सुरुवात आहे, चांगलाच बाजारभाव भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर मार्केटचा बाजारभाव लाल कांद्याचा. गरव्या कांद्याचा बघा, काही लॉट्स आहेत ना ते 4000 ते 4300 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे 3800 ते 4000 रुपयापर्यंत होता गरव्या कांद्याचा. आणि 2 नंबर जो आहे 3500 ते 4000 रुपये. म्हणजे सध्या सोलापूर मार्केटमध्ये गरव्या कांद्याचा सुद्धा पण बाजारभाव थोडाफार कमी आहे, म्हणजे स्थिर आहे सध्या ते पण. म्हणजे आज सध्या कालच्यापेक्षा बाजारभाव वाढला पाहिजे होता, परंतु आता काय होतो, इथून पुढे जो बाजारभाव आहे ते हळूहळू कमी होत जातो. कारण की जो बाजारभाव आहे आता सध्या इथून पुढे मकर संक्रांतीनंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती काही दिवसासाठी बंद असतो, आवक मात्र वाढलेली असते आणि जे भरपूर जे व्यापारी आहे ते सुट्टीवर जातात, म्हणजे आपापल्या गावात परतले जातात. जवळजवळ एक आठवडा जो बाजारभाव आहे तो खूप डगमगतो, म्हणजे खाली होतो, म्हणजे कमी होतो. म्हणजे माझ्या हिशोबाने जवळजवळ 400 ते 500 रुपयाने बाजारभाव कमी व्हायचे भरपूर भरपूर चान्सेस आहे. आणि मकर संक्रांतीनंतर थोडीफार आवक वाढण्याची शक्यता आहे. आवक अगर नाही वाढली तर बाजारभाव चांगला राहील, नाहीतर आवक वाढली तर बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात खाली पडण्याची शक्यता आहे. तर अशा रीतीने आजचा बाजारभाव आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जो आता आणि हे हा जी स्थिती आहे 2500 3000 स्थिती आहे ती जानेवारीच्या एंडिंगपर्यंत राहील. ठीक आहे, जानेवारीच्या अखेरपर्यंत असा स्थिती राहील आणि कदाचित ज्या फेब्रुवारी महिन्यामध्ये परत एकदा बाजारभाव वाढण्याचे भरपूर चान्सेस आहे. कारण की यावर्षी जो उन्हाळी कांदा आहे थोडा उशिरानं झालेला आहे, लागवड झालेली आहे, त्यांना मार्केटमध्ये यायला थोडा टाइम लागेल. म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंग ते मार्चला ते कांदा आवक राहील, परंतु तोपर्यंत जो का आहे बाजारभाव परत एकदा तेजी होणार आहे जानेवारीच्या नंतर. म्हणजे आता बघा, 12 ते 17-18 पर्यंत बाजारभाव थोडा डाऊन राहण्याची शक्यता आहे. आणि इथून आता बघा शनिवारपर्यंत बाजारभाव असंच स्थिर राहील, नाहीतर कदाचित अगर बाजारभाव कमी होईल म्हणून आवक कदाचित वाढली तर बाजारभाव परत एक 200-300 रुपयाने कमी व्हायचे चान्सेस आहे. हो, मग मकर संक्रांतीनिमित्त सोलापूर मार्केटमध्ये किती दिवस बंद राहणार आहे आणि कधीपासून बंद राहणार आहे? बघा 2 ते 3 दिवस बंद राहतो आणि अजून ते सुट्ट्या जाहीर झाले नाही आहेत. मी तुम्हाला अपडेट देत राहीन, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कधी तुम्हाला शनिवारी तुम्हाला सर्व गोष्टी अपडेट देत राहीन. म्हणजे पुढच्या आठवड्यात सोमवार किंवा मंगळवारपासून सुट्ट्या 2 ते 3 दिवस राहणार आहे. कारण की 2 ते 3 दिवस सुट्ट्या म्हणजे जवळजवळ आवक मात्र वाढणार आहे. आणि यावर्षी काय आहे, भरपूर शेतकऱ्यांनी वेगळाच निर्णय घेतलेला आहे. आपल्या सोलापूर मार्केटमध्ये गर्दी न करता इतर मार्केटमध्ये कांदा नेऊन म्हणजे घेऊन जात आहे. कारण की इथं जो कारभार आहे थोडा प्रमाणे बंद चालू असल्या कारणामुळे आवक वाढली की लगेच बाजारभाव कमी होतो. अशा कारणामुळे जो इथला शेतकरी आहे तर तो दुसऱ्या मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. ठीक आहे, तर हा अशा पद्धतीने आता येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव राहतील. तर आता तुमचे काही प्रश्न असतील तर सांगत चला, मी तुम्हाला त्याचा आन्सर करतो. ठीक आहे, तर आपली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मल्लिकार्जुन सर म्हणतात बघा धन्यवाद साहेब, तुमचं खूप खूप आभारी आहे. फेब्रुवारी एंडमध्ये मार्केट बघा, फेब्रुवारी एंडपर्यंत 3000 तर उन्हाळी कांद्याला यावर्षी मार्केट राहण्याची शक्यता 2,500 ते 3,000 रुपये 100% बाजारभाव राहणार आहे. चांगला बाजारभाव उन्हाळी कांद्याला यावर्षी भेटणार आहे. उन्हाळी कांद्याला 2,500 ते 3,000 बाजारभाव भेटला तर चांगलाच बाजारभाव मानला जाणार आहे. परंतु यावर्षी जी आवक आहे ती खरंच घटणार आहे. मी सांगत आलेला आहे यावर्षी आवक कमी आहे, आवक कमी आहे. तुम्ही मागच्या वर्षीचे व्हिडिओ काढून बघा, तुम्हाला समजेल की जवळजवळ आवक किती होती. तर या टायमाला आवक होती 1200, 800, 10,000 गाड्यापर्यंत आवक होत्या. मार्केटमध्ये पाय ठेवायला जागा नव्हती. अशा रीती या आवकमुळे कधी कधी मार्केट बंद ठेवण्यात आला होता. अशा स्थितीमध्ये मागच्या वर्षी किती 1200 ते 1500 रुपयेपर्यंत बाजारभाव होता. यावर्षी थोडा बाजारभाव बरा आहे मागच्या वर्षीच्या तुलनेने. यावर्षी 3200 3300 रुपयेपर्यंत बाजारभाव चांगलाच भेटत आहे. ठीक आहे. मकर संक्रांतीनंतर 6 तारीख 16 नंतर 12 22 पर्यंत काय बाजार राहतील त्या बघा. तुझ्या हां कोणी असू दे, बघा तुम्हाला सांगतो की मकर संक्रांतीनंतर आठवडाभर बाजारभाव आहे तो डाऊन राहील. 300 ते 500 रुपये दरम्यान डाऊन राहण्याची शक्यता आहे. कदाचित केंद्र सरकारने काही निर्णय घेतला तर बाजारभाव वाढेल. अमोल सर म्हणतात बघा बार्शी मार्केट चालू असेल ना सोलापूर मार्केट? हो, बार्शी मार्केट चालू राहणार आहे.
आपल्या कसं आहे की ती सिद्धेश्वराची यात्रा असते आपल्या सोलापूर मार्केटमध्ये, गड्डे यात्रा म्हणून, त्यामुळे त्यानिमित्त ती बाजार आपला मार्केट बंद राहतो. ठीक आहे, सगळीकडे चालू राहतो. ठीक आहे, तर 20 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान बाजारभाव बघा, 20 ते मी ते सांगत आहे की हा स्थिती राहणार आहे. अगर आवक अगर कदाचित संक्रांतीनंतर वाढली तर 100% 200-300 रुपयाने बाजारभाव कमी होईल, परंतु 2500च्या खाली बाजारभाव यावर्षी येणार नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. 3000 म्हणजे 2500 ते 3000च्या दरम्यानच राहील. कदाचित अगर जानेवारी नंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये अगर आवक घटत चालली तर 100% बाजारभावामध्ये परत एकदा तेजी येण्याची शक्यता आहे. आणि सगळीकडे आता सगळं आवकची तुटवडा आहे, म्हणजे आवक कमी होत चाललेली आहे. इथंच नव्हे तर इतर मध्ये बघा, हे काय म्हणतात बघा, रुपेश शायरे, नाशिकमध्ये उमराणे यार्ड या दुपारी 1800 ते 1900 रुपये लास्ट आहे. तर तिथे खुला मार्केट आहे, तिथे कांदा जो आहे ते म्हणजे डायरेक्ट ट्रॅक्टरने ट्रॉलीमध्ये घेऊन येतात, गोणीप्रमाणे तिकडे बाजारभाव नाही आहे, त्यामुळे सरासरी बाजारभाव तिकडला असा मानला जातोय. ठीक आहे. साहेब, फेब्रुवारी महिन्यात लाल कांद्याला काय, लाल कांद्याला चांगलाच बाजारभाव राहील. उन्हाळी कांदा खरंच यावर्षी बाजारभाव 100% राहणार आहे. तर व्यवस्थित नियोजन करा, त्यानुसार तुम्ही बाजारामध्ये मार्केटमध्ये घेऊन येत चला. ठीक आहे. ज्या शेतकऱ्याला, जे शेतकरी नवीन आहेत कांदा उत्पादनामध्ये, म्हणजे नवीन यावर्षी लागवड केलेला आहेत, त्यांना कुठल्याही आडत्याबद्दल माहिती नाही, चांगला आडता अगर माहिती करून घ्यायचा असेल तर तुम्हाला खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे वैयक्तिक, तुम्ही डायरेक्ट संपर्क करा. कसं भरपूर शेतकरी मला तक्रार केलेला आहेत, साहेब तुम्ही तुमचा नंबर देत नाही आहे, फक्त तुम्ही सांगत आहेत पण तो नंबर देत नाही आहे, त्यामुळे मी नंबर दिलेला आहे. मला काय तुम्ही सारखे फोन केला तर काय हरकत नाही आहे, मी तुम्हाला डायरेक्टली संवाद साधूया. कोणाकडे काय टाकायचं, कधी सर्व गोष्टी कधी आणायचं, तुम्हाला सर्व व्यवस्थित माहिती सांगणार आहे. बरं, राडत सांगा तुम्ही चांगला. हा, ज्या दिवशी बघा मी माझ्या <clears throat> परीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, तुम्ही तिथे टाकत चला. मी त्या आडत्याला आणि व्यापाऱ्यांना पण सांगतो की आपला शेतकऱ्याचा कांदा आहे, व्यवस्थित विकण्याचा प्रयत्न करणार, ते त्या पद्धतीने विकतात. आम्ही संपूर्ण माल एनम खलिफाकडे टाकला, परंतु आपण ज्यावेळी लाईव्ह असतात त्यावेळेस आम्हाला आशा असते एनम खलिफा. ठीक आहे, ठीक आहे, नक्कीच एनम खलिफाचा आपण दाखवूया लाईव्ह असताना. ठीक आहे साहेब, जानेवारी महिन्यात अजून कमी होतील का? नाही नाही, बघा जानेवारी महिन्यामध्ये बघा एंडिंग पर्यंत सांगतोय मी तुम्हाला. आता उद्या 15 तारखेनंतर बाजारभावामध्ये 15 ते 20, 26, 25 पकडा, बाजारभाव थोडेफार डाऊन व्हायची शक्यता आहे. ज्यांचा कांदा तयार झालेला असेल, कच्चा कांदा पाहिला असेल तुम्ही, कच्च्या कांद्याला 2500 रुपयाच्या वरती 1 रुपया पण बाजारभाव भेटला नाहीये.
या भरपूर शेतकरी प्रयत्न केले की यावर्षी का आता या आज मी लिलावमध्ये होतो तर 4-5 शेतकरी मी पाहिला, चांगला साईजचा कांदा होता, परंतु कच्चा कांदा आणल्यामुळे त्यांचा बाजारभाव 2500 रुपयाच्या वरती 1 रुपये पण गेला नाही आहे. ठीक आहे. प्रशांत किंगे, मी असं डायरेक्टली सांगू शकत नाही आहे. तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करू. नंतर आपलं हे आपला लाईव्ह संपल्यानंतर या शेतकऱ्यांना मला कॉल करायचा आहे, खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही फोन करा. शेतकऱ्यांनी सोलापूरसारख्या मार्केटमध्ये कांदा घेऊन जाऊ नका, कारण शेतकऱ्यांचा फसवतात, मार्केट सारखे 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 बंद करतात आणि आवक वाढली की माल हां बंद. आता बघा, हा आता मध्ये एक परिपत्रक काढलेलं आहे, याच्या पुढे असं होणार नाही आहे. म्हणजे अचानक मार्केट कमिटी यांना विश्वासात न घेता अगर मार्केट बंद केला तर त्यांच्यावर कारवाई होणार आहे याच्या पुढे. जसं तुम्ही म्हणता तसं आपला सोलापूर मार्केट इतकं पण वाईट नाही आहे. भरपूर शेतकऱ्यांचा घर चालतो याच्यावर, भरपूर शेतकऱ्यांचा पोट आहे, भरपूर लोकांचा याच्यावर हे चालतोय. त्यामुळे काय आहे, तुम्ही एवढं पण सांगू नका की सोलापूर मार्केट वाईट आहे, कारण की सध्या इतर मार्केटपेक्षा आपल्या सोलापूर मार्केटमध्ये कांद्याची जास्त विक्री होतो, चांगला बाजारभाव पण आहे. परंतु मध्ये थोडाफार झालेला आहे की बंद चालू असल्यामुळे बाजार आवक वाढली की बाजारभाव कमी होतो, हा सगळीकडेच प्रकार आहे. परंतु इकडे अचानक बंद ठेवण्याचा प्रकार सुरू होता, परंतु आता ते बंद करण्यात आलेला आहे. कमिटीने आणि आदेश काढलेला आहे, अगर असं काही झाला तर त्यांचं लायसन वगैरे रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्ही तसं घाबरून जाऊ नका. याच्यापुढे तुम्हाला अगोदरच तुम्हाला कळवण्यात येणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी संक्रांतीच्या सुट्ट्या आहेत. कसं माहिती आहे का, तिथे सुट्ट्या असतात, म्हणजे सर्व गोष्टी लक्षात घेऊन या सगळ्या गोष्टी केला जातो. कारण की वर्षातून 3 ते 4 वेळेस जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतीच्या 3-4 दिवस सुट्ट्या असतात. ठीक आहे. आज हां, अजून एक गोष्ट, 20% निर्यात कमी होईल का? बघा शेतकरी मित्रांनो, यावर तर मला तर शक्यता कमी वाटतंय. <coughs> आता शेतकऱ्याकडे कांदाच उरलेला नाही आहे, तर आता 20% निर्यात कमी करून बी सुद्धा फायदा नाही आहे. अशामध्ये 20% निर्यात कांदा अगर केले तर बाजारभाव वाढतील आणि ठीक आहे, आता बाजारभाव वाढतील. प्रशांत केंडगे सर, आता फोन करू नका तुम्ही, तुम्हाला नंतर फोन करा, तुम्हाला मी वैयक्तिक फोन करतो. ठीक आहे. आता बघा, आता इथून पुढे तरी हे सरकार तर करण्याचे खूप भरपूर कमी चान्सेस आहे. केला जर 20% निर्यात दर कमी केले तर 100% 1000 रुपयाने बाजारभाव 100% वाढणार आहे. म्हणजे 10 रुपयाने बाजारभाव 100% वाढणार आहे. जे 2500 तर 3500 तर 30 300 3000 तर ते 4000 बाजारभाव राहतील. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करत चला आणि तुम्हाला विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, भरपूर शेतकरी विनंती केले होते, साहेब तुम्ही माझे कॉन्टॅक्ट नंबर सांगा, तर मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
ज्याला आपल्याशी बोलायचं आहे आपल्या आपण मी कधी पण लावा, मी असे फ्री असेल तर तुम्हाला 100% हां, बघा बरोबर आहे. त्या दिवशी मला पण त्या शेतकऱ्याचा फोन आलेला होता की हा प्रकार आहे बरं का, की आपल्या मार्केटमध्ये चोरीचं प्रमाण आहे अजूनसुद्धा. आपण सारखे सारखे हा विनंती करत आहेत याबद्दल, परंतु कमिटीवाले ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या कांद्याची देखरेखसाठी जी कमी पैसा घेतला जातो ते शेतकऱ्याकडूनच घेतला जातो, परंतु सध्या ती देखरेख होत नाही आहे. बघूया आपण अजून एकदा याच्याबद्दल आवाज उठवूया आणि सध्याची कामकाज आहे चोखपणे होण्यासाठी आपण प्रयत्न करूया. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आता मला उशीर झालेला आहे, जवळजवळ 16 ते 17 मिनिट झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना अजून मी सांगतो आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत सर्व शेतकरी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.